प्रत्येकाच्या घरी लागणारे पारंपरिक पद्धतीने बनवलेले अस्सल घरगुती मसाले आता विटे शहरात उपलब्ध. मिरची, मसाले, चटणी, उन्हाळी पदार्थ, उपवासाचे उन्हाळी पदार्थ, ड्रायफ्रूट आदी मिळणार आता विटे शहरात. स्वच्छतेचा नियम काटेकोरपणे पाळत अगदी तुम्ही सांगाल तशी चटणी ऑर्डरप्रमाणे तयार करून देशाबरोबर परदेशातही पाठवणारे एकमेव ठिकाण श्री महालक्ष्मी मसाले, ज्योतिर्लिंग मंदिरासमोर, लेंगरे रोड, Vita, जिल्हा Sangli. संपर्क ऐंशी दहा पंचवीस एक्क्याण्णव बावीस व अठ्ठ्याण्णव शहाऐंशी चोपन्न सत्याहत्तर सत्त्याण्णव.
आता पुण्यातील गुणवत्ता विट्यामध्ये. अकरावी बारावी science, NEET, J E E, M H T C E टीच्या तयारीसाठी, आठवी नववी दहावी स्टेट बोर्ड सी बी एस सीचा पाया भक्कम करण्यासाठी ॲक्सेंट सायन्स अकॅडमी व Shinde classes and Parineeta Goodluck test series. Surve sir, Shinde sir यांचा पंचवीस वर्षांचा अनुभव, प्रशस्त बैठक व्यवस्था, printed notes, test series, problem solving hour, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शनिवार रविवार पॅटर्न. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.
Ascent Science Academy आणि Shinde classes Parineeta Goodluck test series. आम्ही प्रवेश घेतोय, तुम्ही घेताय ना?
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण या देशातील शेतकरी मात्र दिवसेंदिवस शेती विकून शेतीतून बाहेर पडत आहे आणि हे खूप भयानक चित्र आहे. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करीत शेतीमधील उत्पादित माल विकल्यावर मात्र शेतकरी फायद्यात येत आहे, ते नेचर केअरमुळे. विट्यातील एक हरवणारे व्यक्तिमत्व जयदेव बर्वे यांनी नेचर केअरच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद मिळवून दिला आहे. नेचर केअरच्या उत्पादनातून प्रचंड उत्पादन काढत त्यांनी सेंद्रिय शेतीचे महत्त्व शेतकऱ्यांना पटवून दिले. एवढेच नाही, जे शेतकरी सर्वस्व झोकून देऊन काम करीत आहेत अशांचा नेचर केअर फर्टिलायझरकडून गौरव करण्याची प्रथा कायम ठेवली. आपल्या शेतात वर्षभर राबल्यावर त्या गोष्टीचा गौरव जर एखाद्या भव्य दिव्य कार्यक्रमात मोठ्या सेलिब्रिटींसमोर झाला तर मात्र त्या शेतकऱ्याचा उत्साह दुणावतो. नेमके हेच ओळखून शेतीमाल उत्पादित करणाऱ्या, विशेषतः तृणधान्य, भरडधान्य या विषयात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना या वर्षीचा नेचर केअर सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आले. ज्येष्ठ कृषीतज्ञ आशिष बेले, सुप्रसिद्ध अभिनेत्री mrunmayeedeshpande, कृषीतज्ञ स्वप्नील राव यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. यावर्षी श्री दीपक बर्डे, बाबापूर, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा, श्री महेश लोंढे, राहणार उरळी कांचन, जिल्हा पुणे, श्री गणपती पवार, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, प्रांजली बोरसे, नांद्रे, जिल्हा धुळे व शेखर विचारे, गुहागर, जिल्हा रत्नागिरी या शेतकऱ्यांची नेचर केअर सन्मान दोन हजार चोवीसच्या पुरस्कारासाठी निवड झाली. मान्यवरांनी नेचर केअरच्या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक तर केलेच, पण आपल्याला ज्या शेतकऱ्याने कष्ट केल्याने अन्न मिळते त्याचा सन्मान होतोय, त्यामुळे खरंच शेतकरी शेतीमध्ये रमेल असेही सांगितले. शेतकऱ्याने उत्पादित केलेला माल त्याला परवडत नाही, उत्पादित केलेल्या मालाला भाव मिळत नाही, त्यामुळे कर्जबाजारी झालेला शेतकरी आत्महत्या करीत आहे. शेतकऱ्यांना चोहोबाजूने फसवले जात आहे. खते, औषधे यामध्ये भेसळ होत आहे, त्यामुळे शेतकरी परत सेंद्रिय शेतीकडे वळत आहे. आणि नेचर केअर फर्टिलायझरच्या उत्पादनांचा तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांनीच मोठा अनुभव घेतला आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन या टीमकडून होत असते, त्यामुळे नेचर केअरच्या उत्पादनांना मोठी मागणी होत आहे. अतिशय भारदस्त आणि शेतकऱ्यांचा उत्साह वाढवणाऱ्या या कार्यक्रमामुळे जयदेव बर्वे, त्यांची पत्नी सौ कामाक्षी बर्वे, वडील जयंत तथा बाबा बर्वे यांच्यावर तसेच नेचर केअरच्या टीमवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Sir, आज अशी स्थिती आहे की शेतकऱ्याला जर विचारलं, अर्थात या सर्व शेतकऱ्यांच्या जेव्हा मुलाखती झाल्या तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, पहिला शेती परवडते का, तर या सगळ्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की हो, आम्हाला शेती परवडते. पण महाराष्ट्रातल्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं कदाचित असं मत मत असेल की शेती परवडत नाही, माझ्या मुलांनी शहरात जावं, इंजिनियर व्हावं, इन्फोसिसमध्ये नोकरी करावी, उच्च प्रतीचं काहीतरी कमवावं, असं शेतकरी सांगतो. त्या मुलाला जर विचारलं की बाबा तुला शेती करायला आवडेल का, तर वडिलांचे अव्याहतपणे कष्ट त्यांनी बघितलेले असतात. तो म्हणतो मी पण शहराकडे मला जायचंय, मला शेती नाही करायची. आणि त्याच घरातल्या मुलीला जर विचारलं की तुला शेतकरी नवरा चालेल का, तर याचं उत्तर मी देण्याची गरज नाही. आणि म्हणून मग असा जो व्यवसाय आहे, जो साठ टक्के शेतकरी आमचे होते ते आता पंचेचाळीस टक्केच फक्त शेतकरी राहिलेले आहेत. आणि आजचा डेटा असा सांगतो की दर महिन्याला दोन हजार लोक शेती सोडतायत. आणि मग ही जर वाचवायची असेल तर हे जे खरे योद्धे आहेत, हे जे खरे शेतीत ज्यांनी गाडून घेऊन काम केलंय, यांचा उचित सन्मान करणं, त्यांना समाजासमोर आणणं, त्यांना व्यासपीठ मिळवून देणं, आणि म्हणून नेचर केअरने हा उपक्रम गेल्या वर्षी आपण सुरू केला. ही त्याची पार्श्वभूमी. गेल्या वर्षी बारा जानेवारी ही तारीख योगायोगानं ठरली त्या कार्यक्रमाची, स्वामी विवेकानंदांची जयंती. आणि आजची तारीख पण योगायोगानेच ठरली, कारण सगळ्यांच्या तारखा घेणं आणि त्या मिळवणं हा अत्यंत अवघड विषय असतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, म्हणजे या दोन्हीही महामानवांचा आमच्या कृतीस आशीर्वाद आहे हे सिद्ध झालं. आणि त्यामुळं हे काम अव्याहतपणे आपण असंच चालू ठेवू, करत राहू. आणि या सर्व शेतकऱ्यांना आपण निश्चितपणे आज त्यांचं आपण कौतुक तर करणारच आहोत, पण या भागातल्या शेतकऱ्यांनी काय केलंय हे आवर्जून आपण जाऊन बघा, काय पद्धतीने ते शेती करतात हे बघा. आणि जाता जाता मला एकच विनंती करायची आहे सर, ते शेवटी की प्रत्येकाने काहीही करा, आपण सहज जातो डॉमिनोज पिझ्झामध्ये असेल ते बिल देतो. फॉर एक्झाम्पल डॉमिनोज काय माझं काही अगेन्स्ट नाही आहे कोणाच्या, पण तिथे आपण भाव करत नाही. पण सहज बाजारात गेलं की मात्र आपण शेतकऱ्याकडे भाव करतो. आजच्या दिवशी शेतकऱ्याकडे भाव करणार नाही असा एक विचार जरी आपण इथनं घेऊन गेलो तरी त्या शेतकऱ्याला बरंच काही मिळेल असं त्या निमित्ताने मला वाटतं.
आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचं स्वागत, सर्व पाहुण्यांचं स्वागत, सर्व विटेकर, आमचे शेतकरी वर्ग जे काही पुरस्कार घेणारे इथं आलेत आणि आमची टीम, पुनश्च सगळ्यांचं एकदा स्वागत करतो. आणि माझं प्रास्ताविक किंवा माझं जे मनोगत होतं, मला जे सांगायचं होतं, तो छोटासा प्रयत्न मी केलाय. तर आपण सगळ्यांनी या पुढच्या कार्यक्रमाकडे आपण वळूया. Thank you so much.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.